नमस्कार सर्वांना, ओम साईराम, जय janseva. सर्वांना एक विशेष अशी ऑफर, कारण भरपूर दिवसापासून अनेक सोशल मीडिया किंवा इथले प्रत्यक्ष जे ऑफिसला व्हिजिट करणारे ग्राहक आहेत आपल्या धुळ्यातील, त्यांच्या सर्वांच्या आग्रहास्तव किंवा काहीतरी एखादी असं काहीतरी लोकांसाठी घेऊन या की जेणेकरून काहीतरी मोटिवेशन येईल किंवा प्रेरणा मिळेल किंवा काहीतरी ऑफर तुम्ही आम्हाला द्या, अशी भरपूर कस्टमर किंवा ग्राहकांची मागणी आहे. मी म्हटलं मी सर्वसामान्य दादा ऑफर काय देऊ तुम्हाला, पण मी माझ्या परीने आपल्या janseva फाउंडेशनच्या तर्फे किंवा काहीतरी एक चांगलं करू शकेल किंवा कागदपत्राच्या संदर्भात मी नेहमी एक अपडेट असतो, तर त्या संदर्भात योग्य तो तुम्हाला एक योग्य तो कागद, योग्य तो पुरावा किंवा योग्य ते एक बेनिफिट त्याच्यातनं काहीतरी भेटावं अशी काहीतरी स्कीम मी तुमच्यासाठी घेऊन यावं. याच्यासाठी मी गेल्या 8 दिवसापासून विचारपूर्वक त्या गोष्टीवर चर्चा किंवा त्या गोष्टीवर विचार करत होतो मी नेहमी. तर आज फायनली रक्षाबंधनाच्या निमित्त का होईना पण माझ्या तो डोक्यात विचार आलेला आहे आणि मी फायनली त्याची अनाउन्समेंट तुमच्यासमोर करतोय. तर लक्षात घ्या, अनाउन्समेंट काय आहे. आपलं चॅनल, हो तेच वरती दिसतंय तेच चॅनल जनसेवक रोशन संभाजी सूर्यवंशी या नावाने जे माझे चॅनल आहे त्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक योजनेची माहिती असेल किंवा काही समाजकार्याची काही मुद्दे असतील, व्हिडिओ असतील किंवा ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतील त्याच्या माध्यमातून तिथे कळतात. असं माझं यूट्यूबचं चॅनल, त्या यूट्यूबच्या चॅनलला तुम्ही मिनिमम 10 सबस्क्रायबर आणि 10 शेअर याचा मला स्क्रीनशॉट देणे, मी त्याच्यासाठी महत्त्वपूर्ण कागदपत्र तयार करण्याची जिम्मेदारी माझी राहील. महत्त्वपूर्ण कागदपत्रामध्ये माझे फक्त 2च कागदपत्र घेतोय मी, ते म्हणजे 20% डिस्काउंट असणार त्या कागदपत्रावर. ते म्हणजे कुठलं एक आयुष्यमान भारत कार्ड आणि दुसरं ई श्रम कार्ड. या दोन कार्ड असेल, एकामध्ये 5 लाख मोफत उपचार, असं 5 लाखाचं मोफत उपचार या कार्डमध्ये, जसं भारत सरकारचं आयुष्यमान भारत कार्ड प्लस महात्मा ज्योतिराव फुले योजना याचा एक कार्ड येते. असे दोन म्हणजे दोन योजना एकत्रित असलेले सेंट्रल गव्हर्नमेंटचं कार्ड, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला आरोग्याची कुठलीही सेवा म्हणजे तत्काळ ती सेवा जी आहे त्या कार्डच्या माध्यमातून, मेडिक्लेमच्या माध्यमातून तुम्हाला दिल्या जातील असंही ते कार्ड आहे. ते कार्ड तुम्हाला 20% त्याच्यावर डिस्काउंट असणार आहे. दुसरं कार्ड असं आहे ई श्रम कार्ड. त्या ई श्रम कार्डच्या माध्यमातून असंघटित कामगार असतील किंवा म्हणजे कोणी असेल ई श्रममध्ये कोणी येतं, कोणी येतं म्हणजे कोण, जो बेरोजगार किंवा एखादी स्टुडंट असेल किंवा एखादी काम करणार असेल, हातगाडीवाला असेल किंवा मग तो म्हणजे BPL असेल किंवा APY असेल, हे सगळे लोक त्याच्यात येतात. त्या लोकांसाठी बरं का, त्या लोकांसाठी हे ई श्रम कार्ड आपल्याकडून देण्यात येणार आहे. त्याच्याबरोबर 20% डिस्काउंट आहे. ही ऑफर फक्त आणि फक्त एक महिना चालणार आहे, एवढे मात्र नोंद घ्यावी. पुढील याच्याविषयी व्हिडिओ मी बनवेल तेव्हा मात्र तुम्हाला त्याच्याविषयी कळवण्यात येईल. पण आत्ता तरी लक्षात घ्या की हे दोनच ऑफर आपण ठेवण्यात आलेले एक महिन्यासाठी. त्याच्यात फक्त तुम्हाला करायचं काय, 10 सबस्क्रायबर आणि 10 शेअर, याचा स्क्रीनशॉट घेऊन येणे आणि 20% डिस्काउंट घेऊन जाणे. धन्यवाद. असं ई श्रम कार्ड नसेल त्याला आयुष्यमान देण्यात येईल आणि ज्यांचं आयुष्यमान भारतमध्ये नाव नसेल, बरोबर, त्यांना ई श्रम कार्ड देण्यात येईल. ही ऑफर पूर्ण समजून घ्यावे, मगच आपल्या ऑफरच्या संधीसाठी प्रयत्न करावा, कारण की भरपूर लोकांचं संभ्रमण होऊ शकतो. ही माझी 90% गॅरंटी आहे. कारण की विषय काय आहे समजून, म्हणून मी हा पुढचा व्हिडिओ पण त्याचसाठी बनवतो आहे की जेणेकरून ऑफर फक्त एवढीच आहे की तुम्ही जे कार्ड 70 रुपयाला 100 रुपयाला काही दिलं जातं, बरोबर, ते कार्ड तुम्हाला फक्त 30 रुपयात भेटणार आहे, फक्त 30 रुपयात. त्याच कार्डची ऑफर फक्त दोनच कार्ड आम्ही सध्या त्या स्थितीला हे करणार आहोत, कारण की दोन कार्ड सगळ्यात महत्त्वाचे. एकात 5 लाखाचा मोफत उपचार आहे आणि एकात असंघटित कामगार किंवा तुमच्या श्रमिक आहात बुवा तुम्ही, त्या श्रमिकच्या माध्यमातून तुम्हाला शासनाच्या ज्या ज्या स्कीम आहेत त्यांना बसता येईल किंवा त्याचा लाभ घेता येईल. याच्यासाठी ई श्रम कार्ड खूप महत्त्वाचं आहे. ह्या दोन कार्डसाठी ती ऑफर ठेवली आपण की बा 10 सबस्क्रायबर घेणं, 10 सबस्क्रायबर माझ्या यूट्यूब चॅनलला करणं आणि 10 शेअर करणं, प्लस एवढंच एक छोटासा टास्क आहे, तो टास्क पूर्ण करणं, तो स्क्रीनशॉट मला दाखवणे सगळे, बस. त्याच्यानंतर तुमचे समजून जातील मला की नेमकं समोरच्यांनी किती हे केलं, काय केलं, आणि त्याच्यानंतर तुम्हाला जी काही ऑफरचा लाभ आहे तो सहसारिता दिला जातील. आणि जास्तीत जास्त ही ऑफर फक्त धुळेकरांसाठी नाही आहे, लक्षात घ्या. काही बाहेरच्या लोकांनी किंवा बाहेर ऑल महाराष्ट्राच्या काही सोशल मीडियातला माझे काही कस्टमर्स आहेत त्यांनीसुद्धा मला मेसेज केलेले होते की तुम्ही काहीतरी ऑफर काढा असं म्हणून, किंवा काहीतरी एक संधी आम्हाला द्या की ज्याच्या माध्यमातून त्या संधीचं सोनं करण्यासाठी आम्ही तुम्हाला काहीतरी सपोर्ट करू. तर ते एक तुमचाही सपोर्ट मला दिसेल, माझाही सपोर्ट तुम्हाला दिसेल, असे एक म्हणजे आरशाच्या दोघी बाजू, नाण्याच्या दोघी बाजू सॉरी दिसतील, अशा पद्धतीचा एक मी ऑफर, बंपर ऑफर तुमच्या समोरसाठी घेऊन आलेलो आहे. त्या ऑफरचा फायदा संपूर्ण महाराष्ट्राने घ्यावा हीच माझी विनंती राहील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सबस्क्राईब नक्कीच करा, 10 सबस्क्रायबर नक्की करा. तुम्हाला वाटलं 20 करा, तेवढे करणार तेवढा 100% तुम्हाला डबलचा बेनिफिट मी देण्याचा प्रयत्न करेल. हां, विशेष करून मी तुम्हाला एवढंही बोललो होतो, परिस्थिती एवढी नाही की आपण समोरच्याला काय म्हणजे एखादी पैशाने किंवा वैयक्तिक आर्थिकदृष्ट्या मदत करू शकतो, परंतु परिस्थिती जर नसली तरी पण नॉलेज एवढं आहे की नॉलेजच्या माध्यमातून आपला तुम्हाला कागदपत्राच्या ज्या क्षेत्रात मी आहे कागदपत्रांच्या, त्या कागदपत्राच्या क्षेत्रात 100% तुम्हाला लाभ कसा भेटून देता येईल किंवा जास्तीत जास्त तुमचा फायदा कसा करून देता येईल याच्यासाठी 100% प्रयत्नशील असेल. याच्यासाठी ती ऑफर तुम्ही पुन्हा एक वेळेस पाहून घ्या, व्हिडिओ क्लिअर आहे का आणि ऑफरचा लाभ घ्या. धन्यवाद.